नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी म्हशीच्या शाईचं साजूक तूप घेऊन आलेले आहे, एकदम सोप्या पद्धतीत. आणि ह्याच्यामध्ये मी लवंग आणि तुळशीची पानं घातलेली आहे, त्याच्यामुळे ह्या तुपाला वासही सुंदर येतो आणि हे तूप खूप छान लागतं आणि मुलंही खातात आवडीने. तर आधी मी ही जी आमच्या कोकणामध्ये म्हशी खूप असतात, त्याच्यामुळे मी प्युअर म्हशीचं दूध घेते. त्याच्यामुळे ते दूध मी चांगलं गरम करते. गरम करून झाल्यानंतर ते मी फ्रीजमध्ये ठेवते थंड करून. दुसऱ्या दिवशी त्याची जी मलाई असते ती खूप येते, जी जाडसर येते. तर मी ती अशी करून जमा केलेली आहे पंधरा दिवस. आणि त्याच्यामध्ये मी दही घातलेले दोन तीन चमचे. आणि मग आता मला आज तूप करायचं होतं म्हणून मी ते मलाई काढलेली आहे सकाळी आणि संध्याकाळी नॉ नॉर्मल टेम्परेचरवर हे झालेलं आहे. त्याच्यानंतर मी चांगलं त्याला फेटून घेतलेलं आहे. फेटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून फेटायचं आहे चांगलं. पंधरा मिनटं मला लागलेत फेटायला. आणि फेटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जी लोणी असते ती वेगळी होते आणि पाणी खाली राहतं. मग ते पाणी काढून टाकले. तर ते तर पंधरा दिवस होतं म्हणून ते काय मी वापरत नाही, मी टाकून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी त्याला चार पाच पाण्याने चांगलं असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे त्या लोणीला. आणि गॅसवर ठेवण्याच्या आधी मी त्याच्यामध्ये तुळशीची पानं आणि लवंग घातलेली आहे दहा बारा, आणि तुळशीची पानं भरपूर घातलेली आहेत. असं करून मी चांगलं ते गॅसवर फास्ट गॅसवर पहिलं उकळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर उकळी आल्यानंतर मी त्याला बारीक गॅस केलेला आहे. आणि चांगलं असं मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत हे तूप करायचं आहे. आणि बघा आता हा सोनेरी रंग आलेला आहे छानपैकी. मस्त असं हे साजूक तूप तयार आहे. एकदम मस्त लागतं तूप, असंही तुम्ही खाऊ शकता, एवढं सुंदर लागतं. उन्हाळा असल्यामुळे हे जरा वितळलेलं आहे, हिवाळ्यात हे अतिशय घट्ट असं होतं आणि खूप छान लागतं. तर धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.